आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सातत्यानं 3 वर्षांपासून गणेश उत्सवामध्ये विविध मंदिरांची प्रतिकृती साकारणाऱ्या राहुरी तालुक्यातील येवली आखाडा येथील शुभम शेवंते यानं यावर्षी त्याच्या घरी ताहराबाद येथील श्री संत कवी महिपती महाराज मंदिराची प्रतिकृती तयार करून पंचक्रोशीमधील भाविक भक्तांचं लक्ष वेधून घेतलंय. येवले आखाडा येथील शुभम चांगदेव शेवंते या होतकरू युवकानं 2023 साली सोन्याची जेजुरी ही जेजुरी येथील खंडेराय देवस्थानची हुबेहूब अशी प्रतिकृती साकारली होती. त्यानंतर त्यानं 2024 साली 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापूरच्या अंबाबाईची अर्थात महालक्ष्मी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. चालू वर्षी मात्र त्यानं अहिल्यानगर जिल्ह्याच्या राहुरी तालुक्यातील ताहराबाद येथील श्री संत कवी महिपती महाराज देवस्थानची प्रतिकृती साकारली आहे आणि सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. दरवर्षी यात्रा उत्सवामध्ये लाखो भाविक ताहराबाद इथे येऊन श्री संत कवी महिपती महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतात. साक्षात पांडुरंग देखील महिपती महाराजांच्या भेटीसाठी येतात ही आख्यायिका आहे आणि हाच सारासार विचार करून शुभम शेवंते यानं पूर्ण घरगुती साहित्याचा वापर करून महिपती महाराज देवस्थानची प्रतिकृती साकारली आहे. घरगुती किरकोळ साहित्य पुष्पापासनं बनवलेल्या या प्रतिकृती प्रदूषण विरहित, पर्यावरण पोषक आहेत. शुभम शेवंते हा तरुण अनेकदा विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतो. सलग 2 वर्ष त्याच्या प्रतिकृतींची स्पर्धांमध्ये निवड झाली.
जेजुरीच्या प्रतिकृतीसाठी दुसरा तर महालक्ष्मीच्या प्रतिकृतीसाठी शुभमला प्रथम क्रमांक यापूर्वी मिळाला आहे. चालू वर्षीच्या महिपती महाराज देवस्थान प्रतिकृतीसाठी ग्रामस्थांनी शुभम शेवंतेला शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, मी शुभम शेवंते, राहणार येवले आखाडा. माझं आता ह्यावेळेस पाचवं वर्ष आहे. यावेळेस मी श्री संत कवी महिपती महाराज समाधी मंदिर या मंदिराची प्रतिकृती सादर केलेली आहे. तरी याच्या आधी पण मी खूप सारे प्रतिकृती सादर केल्या. प्रथमतः जेजुरी, त्यानंतर मी कोल्हापूरची महालक्ष्मी आणि आता श्री संत कवी महिपती महाराज यांचं समाधी मंदिराची प्रतिकृती सादर केली. यामागची माझी अशी संकल्पना होती की आपल्या अहिल्यानगरमधलं सगळ्यात मोठं देवस्थान हे आपल्या शेजारी आहे, श्री संत कवी महिपती महाराज यांचं महात्म्य तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही, कारण तिथे साक्षात पांडुरंग त्यांच्या भेटीला येतात. माझा पेड्याचा व्यवसाय त्या ठिकाणी पण गाळा आहे. मी तिथं आलेल्या प्रत्येक भाविकांचा एक मनातला भाव पाहतो आणि त्याच वेळेस माझ्या डोक्यात अशी संकल्पना आली की या महिपती महाराजांचं मंदिर हे आपल्या पण कुठेतरी आपल्या घरी गणपती उत्सवासाठी आपल्याला त्यांची प्रतिकृती तयार करायची, की जेणेकरून आपला पण त्या मंदिराच्या एक वाढीसाठी नाही तर फुल ना फुलाची पाकळी म्हणून एक हात लागल. ही पण प्रतिकृती आता सध्या सगळ्यांना आवडलेली आहे. माणसं बाहेरून पण आपली प्रतिकृती पाहण्यासाठी येतात. ती व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याला सुद्धा खूप व्हायरल झाली. बाहेरचे पण पब्लिक खूप आपल्या प्रतिकृती पाहण्यासाठी येतात. दरवर्षीसुद्धा आपण जी प्रतिकृती तयार करतो त्याला आपण एक प्रतिस्पर्धकमध्ये आपण त्याचा भाग घेत असतो. तर आत्तापर्यंत सलग तिन्ही वर्ष आपला पहिल्यांदा द्वितीय क्रमांक आला होता, दुसऱ्यांदी प्रथम क्रमांक आला होता. पहिल्यांदी आपलं एक युवा फाउंडेशननी महाराष्ट्र राज्यामधून काढलेली स्पर्धा होती, त्याच्यामधून आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधून दुसरा क्रमांक आपल्याला मिळाला होता. तर याही वर्षी आपण स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. ह्यावेळची स्पर्धा पूर्ण महाराष्ट्र राज्याची आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा महिपती बाबा करू आपल्याला प्रथम किंवा द्वितीय बक्षीस मिळो.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी. मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.